राधानगरी तालुक्यातील पाटपन्हाळा धनगरवाड्यावरील ग्रामस्थांच्या वहिवाटीच्या रस्त्याला काही शेतकऱ्यांनी चर मारून कुंपण घातल्याने दळणवळणाचा प्रश्न निर्माण झाला आहे. या रस्त्याचा प्रश्न लवकर सोडवावा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा येथील रहिवाशांनी दिला आहे. पाटपन्हाळा ग्रामपंचायतीमध्ये समावेश असलेल्या या धनगरवाड्यामध्ये 300च्या आसपास लोकवस्ती आहे. पिढ्यानपिढ्या येथे त्यांचे वास्तव्य आहे. मुख्य रस्त्यापासून 750 फूट अंतरावर ही लोकवस्ती असून गेल्या अनेक वर्षापासून इथले ग्रामस्थ पक्क्या रस्त्याची मागणी करत आहेत, परंतु अद्यापही त्यांची मागणी पूर्ण झाली नाही. रस्त्यासाठी लोकवर्गणी काढून जमिनी विकत घेतली असतानाही काही जण त्यात अडथळे निर्माण करत आहेत.
करायचा प्रयत्न करतोय, पण काहीतरी अडचणी येतात. शेतकऱ्यांची जमीन आहे, त्याच्यातनं रस्ता आणायचा आहे. ते शेतकऱ्यांची थोडी अडचण आहे, त्यांचं हे आहे, आडवं आहे. मग त्यामुळं प्रशासनाने ह्याच्यात दखल करावी आणि त्यांनी त्यांना रस्ता काढून द्यावा ही आमची इच्छा आहे.
या धनगरवाड्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर कुंपण घातले असल्याने ऐन पावसाळ्याच्या तोंडावर रस्ता बंद झाल्याने ग्रामस्थांच्या येण्या जाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
150 वर्षापासून जे वहिवाटीचा रस्ता आहे त्याच्यासुद्धा काही लोकांना की चरी मारून तो रस्ता बंद केलेला आहे आणि तो रस्ता बंद करणारा हा ग्रामपंचायतचा कर्मचारी असल्यामुळं हे तर आम्हाला ग्रामसेवकचं पण जरासं संशयास्पद वाटतंय. तसं BDO साहेबांना पण आम्ही भेटलो, BDO साहेबांना पण ह्या रस्त्याबद्दल किंवा लोकांच्या अडचणीबद्दल सांगण्याचा प्रयत्न केला तर BDO साहेबांना पण उडवाउडवीची उत्तर दिली की आम्हाला राजकीय दबाव आहे, लोकप्रतिनिधी दबाव असल्यामुळे आम्हाला काही करता येत नाही. तर आता इथं परिस्थिती अशी आहे, गर्भवती माता असतील, वयोवृद्ध असतील तर त्यांना पाळण्यात घालून मेन रोडपर्यंत एक अर्धा पाऊण किलोमीटर न्यावं लागते. तेव्हा प्रशासनानं किंवा लोकप्रतिनिधीनं ह्याच्यावर वेळेत दखल घेऊन काहीतरी एक 8 दिवसात जो जर निर्णय झाला नाही किंवा तो रस्ता बंद केलेल्याचा जर खुला करून नाही मिळाला तर उपोषणासाठी लहान मुलं व सगळी 300 ते 350 आमची लोकवस्ती म्हणजे लोकसंख्या आहे ती सगळी सकट आम्ही उपोषणासाठी जाणार आहे.
BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.